मराठवाडा गेल्या तीन वर्षांपासून दुष्काळाच्या खाईत लोटला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. सर्व जगाला पोसून संतांचे संस्कार घेऊन जगाचे पोषण केले, पण तेच आता जगण्याच्या गर्तेने सापडले. पण तेच आता जगण्याच्या गर्तेत सापडले आणि दुष्काळामुळे शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे लग्न आर्थिक कारणांमुळे थांबले आहे. याचबरोबर समाजातील अंध आणि अपंग मुलामुलींचे लग्न लावणे देखील कठीण झाले आहे. त्यांचे विवाह लावण्याचा मानस झाल्यामुळे समाज उताराई होण्यासाठी केलेल्या छोट्याशा प्रयत्नातून आज अंध आणि गरीब शेतकरी कुटुंबातील मुलामुलींचा विवाह सोहळा संपन्न झाला.
मागील महिन्यामध्ये अंध आणि अपंगांसाठी वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या वधूवर परिचय मेळाव्याद्वारे आठ अंध मुलामुलींचे आणि एका अपंग मुलामुलीचे विवाहासाठी नोंदणी करण्यात आली. त्याचबरोबर गरीब शेतकरी कुटुंबातील नऊ मुलामुलींची देखील नोंदणी या विवाह सोहळ्यासाठी करण्यात आली होती. आज परभणी येथील नवा मेंढा परिसरात संत श्रेष्ठ संत शिरोमणी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या तुकाराम बीजेचं औचित्य साधून हा विवाह सोहळा पार पाडण्यात आला.
मागच्या महिन्यामध्ये आम्ही अपंगाचा वधूवर परिचय मेळावा इथं घेतला आणि त्याच्यामध्ये एकशे त्र्याहत्तर वधू मुलं आणि मुली आल्या होत्या. त्याच्या त्यांचे परिचय झाले आणि त्या वधूवर परिचय मेळाव्यात नऊ लग्न जुळले. मग आम्ही निश्चय केला की या वधू आणि वरांचे लग्न आम्ही लावून द्यायचे, म्हणून आज तुकाराम बीजेच्या दिवशी त्या मुलाचे आणि मुलीचे नऊ लोक आणि दुसरे काही असे अठरा शेतकऱ्यांच्या मुलं मुली होत्या गरीब शेतकऱ्यांच्या, त्यांचे पण लग्न लावून दिले. आणि हा उपक्रम आम्ही दरवर्षी पंचवीस डिसेंबरला महाराष्ट्रात पातळीवर अपंगाचंच फक्त लग्न आणि वधूवर परिचय मेळावे घेणार आहेत. आणि दरवर्षीच्या तुकाराम बीजेच्या दिवशी वधू या अपंग वधूवर लो मुलांचे आणि मुलींचे लग्न लावून देणार आहेत.
संत तुकाराम महाराजांनी धर्मकांड, कर्मकांड आणि बडवेगिरी अशा अंधश्रद्धेवर प्रहार करत व्यवस्थेस हादरा दिला आणि आपल्या अभंगातून समाज प्रबोधन करत मानवास चांगला संदेश दिला. हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून परभणी येथील शेंगुळे एकोणीसशे सत्तर पासून तुकाराम बीज साजरी करतात आणि याच दिवशी महाराष्ट्रातील अंध आणि अपंग मुलामुलींचे लग्न लावण्याच्या हेतून दरवर्षी डिसेंबर महिन्यात वधूवर परिचय मेळावा घेऊन बीजेच्या दिवशी त्यांचे लग्न लावण्याचा उपक्रम राबवत आहेत.
तुकाराम बीज ही एकोणीसशे सत्तरपासून माझी परंपरा चालू होती वडिलापासून. यामध्ये ह्या बीजची सुद्धा तयारी चालू होती. अशामध्ये कांतराव काकाची आणि माझी एक दिवस भेट झाली आणि त्या भेटीमध्ये काकांनी सांगितलं की आम्ही एक अपंग वधूवरांचा मेळावा ठेवलेला आहे. हा उपक्रम काकांनी आणि मी निर्धार केलेला आहे की पंचवीस डिसेंबरला दरवर्षी अल्प अपंगाचा वधूवर परिचय मेळावा घेऊन त्यांना आठ महिने त्यांची जुळवणीसाठी वेळ देऊन प्रत्येक बीजेच्या दिवशी तुकाराम महाराजांच्या हा सोहळा पार पडेल. तुकाराम महाराज जगद्गुरू, ज तुकाराम महाराजांनी जे काही लिहिलेलं सांगितलेलं आहे हे पुढच्या पिढीला चालू राहावं यातील हा एक छोटासा प्रयत्न आहे. महाराष्ट्रातले आहेत काही, औरंगाबाद, मुंबई, सोलापूर, त्याच्यातले त्याच्यात परभणीतले विशेष म्हणजे चार जोडपे आहेत.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.